नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर आपण मिशन सेफर रोड सिरीजमध्ये पुढच्या व्हिडिओकडे जातोय. तर आता आपण पाहिलं की बाबा बाईक कोणती घ्यायची असली तर कोणती घ्यायची, त्याच्याबद्दल आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आणि त्याप्रमाणे राईट बाईक चूज करा असं आम्ही तुम्हाला त्यावेळी आव्हान केलेलं आहे. तर आता याच्या पुढे जाऊया की bikinggears, बरोबर आहे?
हो.
बरं, सगळ्यात आधी की बाबा bikinggears का गरजेचे असतात?
आता आपण बेसिकली जसं संकेत म्हणतो की आपल्याला परमेश्वराने एक शरीर दिले, ते आपण एकदाच गमावतो, त्याला आपण किती प्रोटेक्ट करू हे आपल्या हातात आहे.
एकदाच. हा
तर मोटरसायकलिंग हे एक असं स्पोर्ट आहे की जिथे, किंवा एक असं छंद आहे की जिथे तुम्ही खूप रिस्कमध्ये असता, कारण तुम्ही एक खूप लहान रोड युजर आहात.
हा
जसं आपण मोठ्या गाड्या पाहतो त्यांच्यासमोर आपण एक खूप लहान रोड युजर आहोत,
हा रोड, हा काहीच नाहीये कंटेनरच्या म्हणजे तुम्ही.
राईट. त्यामुळे आपला जो रिस्क आहे तो खूप जास्त आहे.
हा
तर त्या रिस्कला मिटिगेट करणं किंवा त्या रिस्कमधनं आपण स्वतःला वाचवणं ह्यासाठी आपल्याला रायडिंग gears खूप महत्वाचे आहेत. कारण काय होतं, आपण जेव्हा फोर व्हीलरमध्ये असतो तर आपण एका एन्क्लोज केबिनमध्ये असतो, जेणेकरून ते तुम्हाला जो मार आहे तो इक्वली मार लागतो, असं नाही की तुम्हाला मार लागत नाही, पण त्यात असं मार लागत नाही की ज्याच्यात तुम्हाला तुमचे स्किन, तुमचं जे फ्लेश आहे तेही त्याबरोबर निघून जातं.
हा
म्हणजे जेव्हा तुम्ही ॲब्रेशन होतो.
म्हणजे फोर व्हीलर मध्ये इम्पॅक्ट डायरेक्ट आपल्या बॉडीवर येत नाही काही झालं तरी, पण 2wheeler मध्ये डायरेक्ट इम्पॅक्ट आपल्यावर आहे.
हो हो, डायरेक्ट इम्पॅक्ट आहे. येस, एक्झॅक्टली.
जसं आता जास्त स्पीडला चालल्यानंतर वारं एक महत्वाचं आहे, किंवा वाऱ्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट तुमच्यावर आहे, किंवा पाऊस म्हणा, थंडी म्हणा, म्हणजे जे वातावरण.
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे. येस येस,
पण फोर व्हीलर मध्ये तुम्ही ते कंट्रोल्ड ॲटमॉस्फिअर मध्ये राहताय, त्यामुळे तुम्हाला रायडिंग गिअर महत्वाचे आहेत.
एक्झॅक्टली. हो
तर मंडळी, आपण आज रायडिंग गिअर बद्दल बोलणार आहोत की कसे कसे आहेत आणि काय काय प्रकार आहेत. तर आता सुरू करूया. कल्याण.
हो, एक्झॅक्टली. रायडिंग गिअर मध्ये आता लोकांना हेच माहिती आहे की helmet घातला पाहिजे, तर helmet हा एक रायडिंग गिअर एवढं लोकांना माहिती आहे, पण तेही बरेच लोक घालत नाहीत.
हा, माहिती आहे,
तर आपला जो helmet सिरीज आपण जो केला होता एपिसोड,
केलेला, हा ऑलरेडी केलेला आहे, त्यामुळे आता helmet वर आम्ही ज्यादा बोलणार नाही आहे.
हो
तुम्ही तो व्हिडिओ आमचा फॉलो म्हणजे पहा की त्याच्यामध्ये helmet वर डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन दिली आहे की helmet कसं महत्वाचं आहे, कोणतं घातलं पाहिजे, कसं घातलं पाहिजे आणि त्याची एक्सपायरी कशी बघायची, सगळं आपण बोललेलो आहे आम्ही दोघं जण.
हो, एक्झॅक्टली.
तर आम्ही रिक्वेस्ट करतो की कुठेही जावा, आता तीन प्रकारच्या बाईक आपण म्हणतोय, पण कुठेही जावा, छोट्या अंतरासाठी देखील जावा, तरी देखील helmet वापरा.
येस, बरोबर आहे.
ओके, आता बाकीचे gears,
तर helmet हा एक भाग झाला जिथे ते तुमच्या डोक्याला आणि तुमच्या चेहऱ्याला प्रोटेक्ट करतं, पण त्याबरोबर बाकीचे आपल्या शरीरामध्ये अवयव आहेत जिथे ज्यांना आपल्याला प्रोटेक्ट करायचं आहे, तर त्यापैकी एक म्हणजे मेन आहे जिथे तुमचे सगळ्यात जास्त ऑर्गन्स आहे तो तुमचा अपर बॉडी आहे.
बरोबर आहे, अपर बॉडी, हा
त्या अपर बॉडीमध्ये तुम्हाला इम्पॅक्ट झाला की खूप जास्त त्याचं तुम्हाला वाचवायचे चान्सेस कमी होतात. ह्याचं कारण काय आहे की ते जे ऑर्गन्स आहेत ते आतल्यात रप्चर होऊ शकतात, ते आतल्यात डॅमेज होऊ शकतात. तर बाहेरनं मार आपल्याला दिसतं, पण शरीराच्या आतमध्ये जे डॅमेज झाले हे आपल्याला लगेच कळत नाही.
दिसतं.
कित्येक लोक असं होतं की त्यांचा ऍक्सिडेंट झालाय, त्यांना आत इंटरनल इंजुरी झाली आहे, पण त्यांना त्याचा त्रास एवढा झाला नाहीये, पण ते स्लोली वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष वाढत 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 एका टाइमला ते खूप मोठं झालेलं आहे.
नंतर बिल्ड होतो. हा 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 हा
तर आपला हा जो इंजुरी आहे तो इंजुरी आपण प्रोटेक्ट कसं केला पाहिजे? जसं आपण डोक्याला प्रोटेक्ट करतो तसं आपण आपल्या अपर बॉडीला प्रोटेक्ट करण्यासाठी आपल्याकडे रायडिंग जॅकेट्स येतात.
रायडिंग जॅकेट, हा.
त्या रायडिंग जॅकेट्स आणि नॉर्मल जॅकेट्स ह्याच्यात फरक काय हे आपण आधी समजून घेऊया.
बघूया. हा.
कारण नॉर्मल जे जॅकेट्स येतात ते तुम्हाला नॉर्मल पॉलिस्टर मटेरियल असेल किंवा कॉटन असेल किंवा विविध प्रकारचे लिनन्स असतील ज्याचे कॉम्बिनेशन्समध्ये ते फॅब्रिक बनवलं जातं. तर ते फॅब्रिकचं काम हे असतं की ते फक्त तुम्हाला थंडीतनं किंवा तुम्हाला पावसातनं वाचवू शकतं.
वाचू शकता.
ॲब्रेशन जो प्रकार आहे, ॲब्रेशन म्हणजे काय, आपण जेव्हा खाली पडतो आणि सरपडतो, आपल्या हातापायाला जेव्हा ब्रुसेस होतात, ते वाचवण्यासाठी तुम्हाला चांगल्या जाड denier लागतं च्या फॅब्रिक.
denier.
तो एक प्रकार आहे ज्याने त्याला त्या थ्रेडच्या थिकनेस किंवा त्याच्या त्या ड्युरेबिलिटीला मेजर केलं जातं.
ओके ओके
तर आता जॅकेट जे येतात ना ते तुम्हाला 450 डायनियर्स पासून 700 डायनियर्स पर्यंत, 750, 1000 डायनियर्स पर्यंत मिळतात.
म्हणजे त्याची जाडी म्हणूया.
जाडी म्हणजे ते तेवढं जवळ नीट केलं असतं आणि त्याची ती स्ट्रेंथ असते बेसिकली.
ओके ओके
ती जी स्ट्रेंथ आहे ती स्ट्रेंथ तुम्हाला काय होतं की जेव्हा तुम्ही ॲब्रेशन होतं, जेव्हा मी गाडीवरनं खाली पडतो, तर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे लोक काय करतात, गाडीवरनं खाली पडल्या पडल्या रेजिस्ट करायचा प्रयत्न करतात.
हा हा
स्वतःला रेजिस्ट नाही करायचं, तुम्ही स्वतःला सरपडू द्यायचं. म्हणजे तुम्ही त्या फ्लोमध्येच जेव्हा जाता तेव्हा तुमचे इंजुरीज कमी होतात. आता मी जर का गाडीवरनं खाली पडलो आणि माझ्या हाताने बॉडीला थांबवायचा प्रयत्न केला, तो अख्खा फोर्स माझ्या हाताने रेडिएट होतो.
ॲक्शन रिएक्शन.
तर माझ्या हाताचे बोन्स हे लवकर त्या कंडिशन फ्रॅक्चर होऊ शकतात.
फ्रॅक्चर होऊ
मी त्याला जर का सोडलं आणि स्लाइड झालो इझिली, मला मार लागेल, मी असं म्हणत नाही की मार नाही लागणार, पण तो जो तुमचा इम्पॅक्ट हात टेकून थांबवायचा आहे त्याच्यापेक्षा ह्याच्यात मार कमी लागणार, त्यात तुमचे फ्रॅक्चर जास्त व्हायचे चान्सेस.
कमी लागणार. हा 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 हा
तर तुम्ही ते जेव्हा फॅब्रिक घेता किंवा त्या ज्या तुम्ही gears घेता त्या गिअर्सला कित्येक sliders येतात.
sliders.
हो. तर ते स्लायडर्सचं काम काय आहे की आता तुम्ही इथं माझ्या शोल्डरला पाहाल, हे स्लायडर आहे.
ओके ओके
तर मी जसं खाली पडणार हे मला थांबवणार नाही, ते मला स्लाइड होऊन देणार रस्त्यावर.
हा हा ओके, पण तुमच्या आतल्या पार्टला पण इंजुरी होऊ देणार नाही.
हो, म्हणजे काय होतं, मी जेव्हा रेजिस्ट करतो ना तेव्हा मला फ्रॅक्चर व्हायचे चान्सेस असतात, कारण तो फोर्स रेडिएट होतो माझ्या बॉडीमध्ये. मी त्याला रेजिस्ट न करता त्याच फोर्समध्ये गेलो, हळू बॉडी जेव्हा थांबते स्लाइड होऊन, तेव्हा तुमचं ते मार जो लागायचा चान्स आहे, फ्रॅक्चर व्हायचे, ते कमी होतात.
कमी होतो.
त्यामुळे हे sliders असतात. तर हे तुमच्या sliders चं काम काय आहे?
आत आहे, याला आत आहे.
नाही, हे बाहेर आहे. आतमध्ये तुम्हाला त्याच्या आतमध्ये आर्मर येतं. आता ह्याच्या आतमध्ये तुम्हाला armors असतात.
आर्मर येतं. हा, हे आर्मर आहेत, बरोबर आहे.
एक्झॅक्टली. तर हे तुमचे sliders आहेत.
हा,
तर हे स्लायडरचं कामच ते आहे की ते तुम्हाला थांबवत नाही, राईट?
थांबवत नाही. हा
आता हे जॅकेट जसं मी म्हटलं की ह्याची फॅब्रिक अशी बनवलेली असते की असे फॅब्रिक यूज केलं असतं की ज्याचा डेन्सिटी जास्त आहे आणि ते तुम्हाला ॲब्रेशन रेजिस्टंट असतं.
हा हा.
म्हणजे जे तुम्ही स्लाइड होता त्या जो तुम्हाला मार लागू शकतो तुमच्या फ्लेश किंवा तुमच्या बॉडीला जे काय सरपटून मार लागते, तर ते तुम्हाला कमी करतं आणि फाटत नाही लवकर.
आता मला तर थोडंसं तुम्हाला हे करतो की ॲब्रेजन जो पॉईंट तुम्ही वापरला, आता टेक्निकल लँग्वेजमध्ये आम्ही ज्या ॲब्रेजन म्हणतोय की बाबा नदीपात्रामध्ये एखादा दगड असेल तर पाणी त्याला सारखं वाहून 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 त्याला ते ॲव्हरेज करतं, म्हणजे ते झिजवतं.
एक्झॅक्टली, झिजवतं. एक्झॅक्टली.
मग याच्यामध्ये आपण ज्यावेळी बाईक करतो त्यावेळी वाऱ्याचा जो फोर्स येतो त्याच्यामुळे ते ॲब्रेजन होतं का?
नाही, ॲब्रेशन काय आहे की तुम्ही पडल्यानंतर तुम्हाला जेव्हा तुम्ही स्लाइड होता, राईट, पडल्यानंतर पहिलं रिॲक्शन काय आहे की तुम्ही जे घासत जाता रस्त्यावर, तुम्ही घासल्या सेकंदात तुमचा जो नॉर्मल टी शर्ट आहे किंवा नॉर्मल जॅकेट आहे ते फाटून जाईल, तुमचं जीन्स आहे ते फाटून जाणार त्याच्यात.
हा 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 म्हणजे आपण म्हणूया की पडल्यानंतर जो फोर्स लागतो, घासत जातो, ते ॲब्रेजन झालं, तिथे फाटून जातो. बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे आता आपण ते सोडा ना, आता आपण सिटी बाईक ज्यावेळी चालवतो त्यावेळी देखील आपली एखादी पडल्यानंतर जीन्स फाटली किंवा पॅन्ट फाटली, शर्ट फाटला, हा ते ॲब्रेजनमुळे घासलं जातं, ते घासलं, ते ॲब्रेजन.
एक्झॅक्टली, एक्झॅक्टली, येस, घासलं जातं. तर ते जेव्हा घासेल तेव्हा ते घासल्यानंतर त्याला किती वेळानंतर तो फाटला पाहिजे, त्याची एक ड्युरेबिलिटी आहे.
हा हा,
तर हे फॅब्रिक जे येतं ना ते जास्त ड्युरेबल आहे त्या मानाने, तर ते जास्त वेळ टिकेल आणि फाटणार नाही लवकर.
ओके ओके.
तर तुम्ही पाहाल की इथं हा जो भाग आहे ह्याला एक्स्ट्रा ॲब्रेशन प्रोटेक्शन दिले, जेणेकरून हे बाहेरचं जे फॅब्रिक आहे हे म्हणजे कॉर्डुरा फॅब्रिक म्हणतात त्याला.
हम्म हम्म हम्म. हा, बरोबर आहे. हा, बरोबर आहे.
तर हे जे कॉर्डुरा फॅब्रिक आहे हे फॅब्रिक माझ्या या फॅब्रिकच्या वरती आहे, कारण हा जो भाग आहे म्हणजे जेव्हा स्लाइड होणार आहे माझा हात असा राहणार आहे, हा एल्बो माझा स्लाइड होत जाणार आहे, त्यामुळे ह्याला जास्त दिले.
हा, वरती आहे, स्लाइड होत जाणार आहे.
आणि याच्या आतमध्ये आर्मर आहे ह्या जॅकेटच्या आतमध्ये, म्हणजे माझे जितके पण जॉईंट्स आहेत सगळ्या जॉईंट्समध्ये
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. इथे पण आहे.
माझे जितके पण जॉईंट्स आहेत त्या जॉईंट्समध्ये मला त्यांनी काय केलंय की आतमध्ये आर्मर दिलाय.
हा हा,
तुमच्या शोल्डरला आहे, हाताला आहे, राईट, बॅकला आहे, चेस्टला आहे. तर हे सगळे माझे आर्मर आहेत.
आर्मर आहेत.
तर ते आर्मरचं जे मटेरियल आहे ना ते इम्पॅक्ट ॲब्झॉर्प्शनचं काम करतं.
मग आर्मरचं मटेरियल काय, ते पण जे हलकं पाहिजे ना.
तर जेव्हा मी पडतोय तेव्हा पडल्यानंतर इम्पॅक्ट कोण ॲब्झॉर्ब करतो, जसं आपण helmet मध्ये पाहिलं की EPS foam असतो, तर सिमिलरली याच्यामध्ये एक फोम मटेरियल असतो ज्याचा तो इम्पॅक्ट ॲब्झॉर्ब करतो.
EPS form. बरोबर आहे,
आता प्रत्येक ब्रँड तो वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीमध्ये ते बनवतो, तर त्याचे ते सर्टिफिकेशन होतात, तर त्यात लेवल्स असतात, लेवल 1 लेवल 2 असतं.
बरोबर आहे.
लेवल 2 मध्ये तुम्हाला जास्त प्रोटेक्शन मिळतं. तर लेवल 1 आणि लेवल 2 मध्ये तुम्हाला रेटिंगही असतं, ए रेटिंग असतं, डबल ए रेटिंग असतं, ट्रिपल ए रेटिंग असतं.
हा,
तर आपण जेव्हा जॅकेट विकत घेऊ तर ते आपल्याला ते पाहायचं आहे की आपण कुठल्या रेटिंगचं जॅकेट घेतोय.
कोणतं चांगलं आहे?
आता ट्रिपल ए सगळ्यात जास्त प्रोटेक्टेड आहे, राईट.
जास्त प्रोटेक्शन
डबल ए हे तुम्हाला त्यापेक्षा थोडं कमी प्रोटेक्शन आहे, आणि सिंगल ए जे आहे ते तुम्हाला सिटी यूजसाठी होतं.
हे म्हणजे त्याच्या खाली. हा, म्हणजे आपण कसं?
तर त्याचा जे सॉरी, त्याचं जे कन्स्ट्रक्शन आहे, पूर्ण कन्स्ट्रक्शन आहे, तो कन्स्ट्रक्शन अशा प्रकारे बनवला गेला असतो की त्याला रेटिंग त्यानंतर दिलं जातं.
हा, बोला बोला, सॉरी.
तो लेवल 1 कधी डिसाईड होतो?
त्यानंतर दिलं जातं.
जेव्हा त्याचं प्रोटेक्शन ओव्हरऑल असं आहे की तो लेवल 1 ए रेटिंग जर का तुम्हाला मिळाला असेल, तर तुमच्या सिटी यूजसाठी तो 450 400 डायनियरमध्ये बनवलेला असेल फॅब्रिकमध्ये आणि त्याचे जे हे प्रोटेक्टर्स आहेत ते लेवल 1 आहेत, तर त्यामुळे तो लेवल 1 मध्ये राहतो.
हा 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 हा
म्हणजे तुम्हाला त्या स्पीडला अर्बन क्रुझिंगमध्ये तो तुम्हाला प्रोटेक्ट करू शकतो.
ओके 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 ओके. एक झालं. मग आता दुसरी गोष्ट म्हणाल की हे जॅकेट आणि काय काय असतं जॅकेटमध्ये? आता तुम्ही सांगितलं हे झालं, आर्मर झालं किंवा हे ॲव्हरेज हे झालं, त्याच्यानंतर पुढे?
करेक्ट करेक्ट. आता बेसिकली काय आहे ना की संकेत, ह्यात तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे जॅकेट्स येतात.
हा
आता जॅकेट्स पण असे क्लासिफाय केले असतात की जसं आपण बाईक्सबद्दल बोललो होतो, तर सिटी बाईक्ससाठी तुम्हाला जॅकेट येतात जे mesh असतं.
हा
मेशमध्ये त्यातनं हवा फ्लो होते आणि त्याच्यात तुम्हाला लेवल 1 armors मिळतात आणि त्यात तुम्हाला प्रोटेक्शन हे सिटीच्या हिशोबाने दिलेलं असतं.
हा हा ओके.
सेकंड जे येतं ते तुम्हाला येतं की तुम्ही टुरिंगसाठी वापरता, टुरिंग जॅकेट्स असतात.
हा
तर त्याला कसं असतं की ते एकतर ऑल सीझन असतात आणि त्यात तुम्ही जो फॅब्रिक असतो तो फॅब्रिक जरा जास्त डायनियरचा वापरला गेला जातो आणि त्यामध्ये तो असा फॅब्रिक असतो की ज्याच्यात तुम्हाला रेन प्रोटेक्शन हे सगळं त्या फॅब्रिकमध्ये झालेलं असतं, सगळं त्यांनी एकत्र इनबिल्ट केलेलं असतं.
हा हा इनबिल्ट.
त्यात तुम्हाला आतमध्ये थर्मल्स असतात, जे थर्मल तुम्ही थंडीच्या भागात गेलात तिथे तुम्ही थर्मल घालू शकता आतमध्ये.
हा, म्हणजे आता या जॅकेटला बघा ना, माझ्या जॅकेटला की बाबा ठीक आहे, आता हे जर मी काढलं तर हा थर्मल म्हणजे हे झालं, हे आहे म्हणजे काय mesh आहे.
हो, तर ह्याच्यातला थर्मल आहे तुमच्याकडे ह्या. हो, तर हा तुमचा थर्मल आहे. हो, ते mesh आहे. तर ते बेसिकली तुम्ही जेव्हा सिटीमध्ये वगैरे चालवता तर तो mesh तुम्हाला त्यातनं विंड, तर तुम्हाला हवा जाऊ शकते, गरम होत.
विंड घेताना गरम होत नाही, कारण आपण जास्त वेळ थांबलो जातोय, त्यामुळे ते एअर फ्लो जास्त होत नाही.
Correct correct, exactly, येस.
दुसरी गोष्ट हे झालं ते हिवाळ्यासाठी आहे, म्हणजे आता थंडीमध्ये मी आतलं हे प्रोटेक्शन हे काढू पण शकतोय आणि घालू पण शकतोय.
हो, थंडीसाठी लाईनर्स आहेत, हो घालू पण शकता.
तसं दुसरं एक येते ते पावसाळ्यासाठी येतं की ते प्युअर किंवा ते पाऊस रिझिस्ट म्हणजे पाणी आतमध्ये येऊ देणार नाही.
हो हो, येऊन देणार नाही. आणि त्या ह्याच्यावरती तुम्हाला एक रेन कव्हर पण येऊ शकतो, तुम्ही याच्यावर रेन कव्हरही घालू शकता.
हा
आता रेन कव्हर कसं असतं की रेन काही ब्रँड्स आहेत ते रेन कव्हर्स पण ॲब्रेशन रेजिस्टंट बनवतात.
हा
हो, तर काय होतं की तुम्ही आता मी ह्याच्यावर रेन कव्हर घातला की माझा हा स्लायडर झाकला गेला, तर मी जेव्हा पडणार तेव्हा हा स्लायडर कामात येणार नाही.
हा हा हा
तर ते जे आहे ना तेही प्रोटेक्टिव्ह असतं तेवढंच.
ओके
तर ते लाईनर्स तुम्हाला ह्याच्यावरती घालता येतात.
ओके ओके.
आणि जे टुरिंग किंवा जे ऑल सीझन जॅकेट्स येतात ते ऑल सीझनमध्ये ते इनबिल्ट राहतं, म्हणजे तुम्हाला ते फॅब्रिकच वॉटरप्रूफ असतं, वॉटर रेजिस्टंट वॉटरप्रूफ असतं, त्यामुळे त्यांना पाणी जात नाही, त्यामुळे तुम्हाला त्याच्यावरनं घालायची गरज नाही.
सगळं इनबिल्ट राहतं. ओके. म्हणजे आता हे जे मी घातलंय हे ऑल सीझन नाहीये.
हो, नाही, ह्यात तुम्हाला
हा मी सगळे जर काढून ठेवलं तर हे बाबा सिटीसाठी वापरू शकतोय, कारण का याच्यामधून हवा जाते.
हो हो,
हिवाळ्यामध्ये बाबा आता हिवाळ्या म्हणून मी आता हे घातलेलं आहे, थंडी वाजू नये, कारण का डायरेक्ट वारं मला लागू नये.
थंडी वाजू नये म्हणून. बरोबर आहे, बरोबर आहे,
आणि पावसाळ्यामध्ये जायचं तर ह्याच्या ठिकाणी दुसरं आहे जे पावसाळ्यात रेनकोट टाईप असतं, ते आत घातलं की त्याच्यावर पण त्याच्यावर ज्यादा काही लगेच इम्पॅक्ट येत नाही, बाहेरच्या याच्यावर इम्पॅक्ट येतो, त्यामुळे ते साधं कापड आपण वापरू शकतो, जे आता रेनकोट असतं तसं.
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
बरोबर आहे.
Yes yes.
आता तुमचं आहे ते कसलं आहे?
आता हा माझा टुरिंग जॅकेट आहे, तर मी हा टुरिंगसाठी वापरतो. तर बेसिकली हा जो जॅकेट आहे ह्याचं denier जरा जास्त ह्याच्यात बनवलं आणि ह्याला प्रोटेक्शन जास्त आहे, जेणेकरून चेस्ट आहे प्रोटेक्टिव्ह आहे, माझ्या बॅक प्रोटेक्शन आहे स्पाईनला.
जास्त आहे. हा
आणि ह्या जॅकेट सोडल्यानंतर अजून एक प्रकारचं सूट येतं जे लेदर असतं, तर ते जनरली रेस ट्रॅकसाठी वापरतात.
हा
तर ते ट्रिपल रेटिंग जे मी म्हणलं तुम्हाला, ट्रिपल ए रेटिंग, तो जनरली त्या जॅकेट्सला मिळतो.
हा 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 हा
आणि ते पूर्ण सूट असतो. त्यात हे कसं आहे, आता हा जॅकेट वेगळा आणि पॅन्ट वेगळी येते, त्यात हे सगळे एकत्र असतं, जंपसूट सारखं असतं.
हा एकत्र.
त्यात तुम्ही तुमचे पाय घालायचे आणि मग त्याला झिप करायचं.
ओके.
याचं कारण काय, त्या गाड्यांचा वेग जास्त आहे आणि ट्रॅकवरती तुम्हाला लेदरसारखं ॲब्रेशन कुठलंही फॅब्रिक देऊ शकत नाही.
कारण काय? हा हा ओ,
म्हणजे लेदर हे खूप जास्त वेळ टिकू शकतं.
जास्त टिकू शकतं.
हा, तर ते जास्त तुम्ही जितकं स्लाइड कराल तेवढं तो फाटणार नाही लवकर.
हा, फाटणार लवकर, फाटायला नको, कारण का एकदा फाटले की तुमचे डायरेक्ट बॉडी एक्सपोज झाली.
फॅब्रिक हे फाटू शकतं, त्यामुळे एक्झॅक्टली. आणि त्याबरोबर त्याच्यात जे प्रोटेक्शन असतं ते लेवल 2 AAA rating, आणि त्यात तुम्हाला CE certification येतात. त्यात आता ह्याच्यातही CE certification असतात, पण ते टेस्ट करायच्या नॉर्म्स वेगळ्या.
हा, वेगळे आहेत ते.
तर ह्या ज्या जॅकेट झाल्या ह्या कॅटेगरीज झाल्या. तर आता आपण अपर बॉडी प्रोटेक्ट केलं with the jacket, right?
With jacket. हा
तर बेसिकली आता आपण जेव्हा अपर बॉडी प्रोटेक्ट केलं त्यात अजून एक भाग आहे आपल्या अपर बॉडीमधला, तो आहे आपले ग्लव्स.
हा ग्लोव्स. हा हा हा
तर बेसिकली आपले हात, राईट? ते ग्लव्स आपण जेव्हा वापरतो तर ते ह्यात दोन प्रकारचे ग्लव्स येतात.
हा
एक आहे तुमचा हा ग्लव जो तुम्हाला इथपर्यंत कव्हर करतो, हो.
हा पुढे पण देतोय.
आणि एक आहे तुमच्याकडे ग्लव्स की जे तुम्हाला तुमच्या रिस्टपर्यंत कव्हर करतो, राईट?
रिस्ट पर्यंत कव्हर करतो.
तर ह्या दोन्ही ग्लव्समध्ये फरक काय, तर बेसिकली हा जो ग्लव आहे हा तुमचा सिटी कम्युटसाठी यूज करू शकता तुम्ही, राईट?
हा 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 हा
आणि ह्याच्यामध्ये काय होतं की तुम्हाला जो फॅब्रिक यूज केला जातो तो फॅब्रिक असा असतो की जेणेकरून त्याला ॲब्रेशन जे आहे ते एवढं स्ट्रॉंग नसतं.
हा स्ट्रॉंग नसतं.
का? कारण हे फॅब्रिक आहे आणि हा लेदर आहे, राईट?
हा हा
तर ह्याला जास्त ॲब्रेशन रेजिस्टंट आहे. आता तुम्ही ह्याला बघा, ह्याला पण स्लायडर दिलेत त्यांनी, राईट?
स्लायडर देत. हा
तर ते ह्याचे जे sliders आहेत ह्याला इथं मल्टिपल sliders दिलेत, म्हणजे जेणेकरून माझा हात कुठल्याही पोझिशनला टच झाला की तो स्लाइड होत जाणार.
हा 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 स्लाइड होत जाणार, काही होत नाही.
त्याबरोबर माझ्या इथे पण त्यांनी कार्बन फायबर इन्क्लूड केलंय, जेणेकरून हा जो भाग आहे पडल्यानंतर माझा हा हात पडू शकतो असा, राईट?
हो,
कारण हा जो भाग आहे त्याने तुम्ही असं पडताना स्लाइड करत जाता, तर हा मला जास्तीत जास्त टिकला पाहिजे म्हणून तिथे त्यांनी तो प्रोटेक्शन दिलाय.
बरोबर आहे. तो प्रोटेक्शन दिलं.
तर आता हे काम काय करतात, हे अजून एक ग्लव्स येतात जिथे तुमचे हे बोट एक्सपोज असतात, ते काही कामाचे नाहीत आयडियली स्पीकिंग.
हा,
कारण काय होतं की तुमचे जितकं बॉडी एक्सपोज आहे तेवढं तुम्हाला मार लागणार आहे.
जास्त चान्सेस रिस्क.
हो, कारण तुम्ही गेला की खर्चटणार आहे, तुम्हाला कुठेतरी कट होणार आहे, त्यामुळे तुम्ही पूर्ण प्रोटेक्ट करणं गरजेचं आहे. तर हा जो तुम्ही घालाल ग्लव, ह्याच्यात पण एक गोष्ट आहे की जसं आपण helmet चं पाहिलं होतं, हा तुम्हाला स्नग बसला पाहिजे. म्हणजे आता मी जसं हातात घालतो माझा हात, हा जो बोट आहे बेसिकली
हा हा तिथपर्यंत आलं शेवट.
हो.
तिथपर्यंत आलंच पाहिजे.
छोटस जागा पाहिजे जेणेकरून हे मला मूव्ह करता येईल.
हो.
एकदम टाईट नाही आणि एकदम असं पण नाही की बाबा एवढं मी धरता येते.
जास्त लूज नाही आहे.
असं पाहिजे की माझं बोट मला इथे आपण जसं बूट घालतो,
म्हणजे आपण बोट असं घालतो ते स्ट्रेच झाल्यानंतर
स्ट्रेच झाल्यानंतर थोडं फॅब्रिक राहिलं पाहिजे, जेणेकरून तुमचा हा बोट इथं सारखा लागला नाही पाहिजे.
लागलं नाही.
एवढं फॅब्रिक तुम्हाला पाहिजे.
कारण का आपण बाईक ज्यावेळी हे करतो, क्लच दाबतो किंवा ब्रेक दाबतो, त्यावेळी ते तिथं मुवमेंट होते, ती मुवमेंट इझिली झाली पाहिजे.
Correct, एक्झॅक्टली.
बरोबर आहे.
तर हे जे आहे नकल गार्ड्स पण येतात, जेणेकरून इथं माझ्या जे जॉईंट्स आहेत, नकल्स आहेत, त्यांना प्रोटेक्ट करण्यासाठी, इथे हे माझे जॉईंट्स प्रोटेक्ट करण्यासाठी. तर हे ग्लव्ज मोटरसायकल रायडिंगसाठी बनवले गेले. तर आपण प्रयत्न केला पाहिजे की आपण मोटरसायकलच्या ज्या ग्लव्ज बनवले त्याच वापरले पाहिजे आणि थंडीचे ग्लव्ज हे वापरून मोटरसायकलिंग केलं नाही पाहिजे, कारण हे ॲब्रेशन जे आपण बोललो ते त्यात मिळणार नाही तुम्हाला.
केलं नाही पाहिजे. मिळणार नाही.
राईट.
बरोबर आहे.
आता ह्यात हा जो ग्लव आहे तुम्ही बघा, ह्या प्री कर्व्ड येतात. आता ह्या सगळ्या वेगवेगळ्या ब्रँड वेगवेगळ्या पद्धतीत बनवतात. हे प्री कर्व्ड का बनवले? म्हणजे तुमच्या हाताचा जो नॉर्मल पोझिशन असतो, आपण तुम्ही नॉर्मल उभं राहता, तुम्ही कधी हात असा सरळ ठेवून नाही उभा राहत. तुम्ही नॉर्मल उभं राहिले तर तुमचा हात थोडा कर्व्ड राहतो.
बरोबर आहे.
तर हे त्यांनी नॅचरल पोश्चर दिली त्याला, म्हणजे जेणेकरून काय होतं की मी किती पण वेळ ग्लव हातात घालून उभा राहिलो, मला हातात त्रास होत नाही.
फटी येत नाही, त्रास होत नाही, म्हणजे वाटत पण नाही की मी हातात घातलंय.
हातात घातलं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
एक्झॅक्टली.
म्हणजे हा देखील महत्वाचा आहे, कारण का बोट तर महत्वाचीच आहे.
एक्झॅक्टली, खूप महत्वाचं आहे.
<laughs> म्हणजे आता हे झालं जॅकेट आणि आपलं ग्लोव्ह.
हो,
आता पुढे याच्या झालं खाली आलं आता आपलं.
बरोबर. तर आता आपण अपर बॉडी बद्दल बोललो, पण कित्येक लोक असं होतं ना की ते लोअर बॉडी इग्नोर करतात. त्यांना असं वाटतं की काय एवढं मार लागणार नाही किंवा हा जीन्स घालून जाऊ नाही का, किंवा काही लोक असं शॉर्ट्स घालून जातात, राईट.
इग्नोर करतात. जीन्स पॅन्ट चालते ना, <laughs>
तुम्ही सिटीतल्या सिटीत जवळच्या जवळ जाऊन आलात, सेफ आहात, ठीक आहे, त्या तुम्हाला रायडिंग गिअर घातलंच पाहिजे असं नाहीये. पण तुम्ही रायडिंग गिअर घालणं का गरजेचं आहे? कारण ते तुम्हाला प्रोटेक्ट करणार, तुम्हाला माहित नाही कधी अपघात होईल.
काय होईल सांगता येत नाही.
आता हे जे रायडिंग पॅन्ट्स येतात हे पण सिमिलरली जसं आपण बोललो तसंच ह्या फॅब्रिकमध्ये ते रायडिंग पॅन्ट बनवले जातात. तर त्यांचे 700 डायनियरच्या जवळपासचे बेसिक राहतात. आता ते डिपेंड होतं फ्रॉम ब्रँड टू ब्रँड. काही ब्रँड असतात 1000 denier असतं, काही ब्रँड असतं 1200 denier असतं.
हा,
त्याचा जो थ्रेडचा जो थिकनेस आणि ड्युरेबिलिटी त्याच्यावरती ते डिसाईड केलं जातं.
ड्युरेबिलिटी आणि ॲब्रेजन रेजिस्टन्स मेन म्हणजे ॲब्रेजन रेजिस्टन्स.
ॲब्रेशन रेजिस्टन्स, एक्झॅक्टली. तर आता ह्याच्यात पण जसं आपण बोललो ह्याच्यात armors येतात आतमध्ये, प्रोटेक्टिव्ह armors, तसं ह्याच्यात पण आहे.
हा
तर माझ्या हिपला इथे पण आर्मर आहे मला, राईट.
आहे. हा हा
माझ्या ह्या टेल बोनला मागे आर्मर आहे, राईट.
ओ हा
त्याबरोबर माझा हा जो शिन आहे ह्या शिनला मला आर्मर आहे.
हा तुमचा आतमध्ये आर्मर.
हो, आतमध्ये, ह्या पॅन्टच्या आतमध्ये. तर जसं ह्याला स्लीव्ज आहेत तसं त्याला आतमध्ये बसतं.
पण आता मग हे जे आपण म्हणतोय एक्सटर्नल,
हो, हे एक्सटर्नल झालं. आता बेसिकली हे तुम्ही एक्सटर्नल घातलंय, पण आता ह्याच्यात काय होतं की आपण जेव्हा हे घालतो तर तेव्हा आपला बाकीचा जो भाग आहे त्याला ॲब्रेशन रेजिस्टन्स काहीच नाही.
नाहीये, नाहीये, नाहीये. माझ्या आता बाकी काहीच नाहीये.
कारण आपण हे काय करणार, हो, लोक काय करतात, जीन्स वरती हे घालतात. तुमचं जीन्स जसं आपण बोललो, तुम्ही पडल्या पडल्या दुसऱ्या सेकंदाला फाटून जाणार.
फाटणार.
जसं फाटलं तर तुमचं स्किन, तुमचं फ्लेश सगळं त्यात एक्सपोज झालं, मग त्यात तुम्हाला मार जास्त लागणार.
सगळं सगळं एक्सपोज झालंय.
ह्याच्यात कसं होतं की हे आर्मर इनबिल्ट आहे, त्याबरोबर तुम्हाला हे जे फॅब्रिक आहे ते पण ॲब्रेशन रेजिस्टंट आहे आणि ब्रिदेबल फॅब्रिक आहे, त्यामुळे हे रेकमेंडेड आहे.
ब्रिदेबल म्हणजे आतमध्ये हवा.
ब्रिदेबल म्हणजे ह्यात नाही हवा जाते मला.
<laughs>
त्यामुळे आता ह्यात कसं आहे की लोक, तुम्ही याच्या आतमध्ये काही लोक शॉर्ट्स घालतात किंवा काही लोक याच्या आतमधले तुम्हाला inners पण येतात जे ब्रँड्समध्ये जे तुम्हाला जनरली ड्राय फिट मटेरियलमध्ये येतं.
हा हा हा
तर लोक कॉटन घालतात, ते कॉटननी काय होतं की ते बाहेर जात नाही, तुमची जी हीट असते किंवा स्वेट असते ते प्रेसिपिटेट होते. तर बेसिकली तुम्ही ड्राय फिट घातलं की तुम्हाला ते ड्राय राहतं कायम, राईट?
हा, ड्राय राहतं म्हणजे त्यातून लवकर ते इव्हॅपरेशन होतं आतमधले जे आपलं घाम वगैरे जे येतो.
तुम्हाला ते स्वेट इव्हॅपरेशन होतं.
कारण का हे कसं आहे, जेवढे आपले कव्हर जादा तेवढे हीट जास्त होणार, घाम जास्त येणार.
एक्झॅक्टली कॉटन त्याला रिटेन करून ठेवतो. एक्झॅक्टली,
म्हणजे तुम्ही जर हे घालून एका ठिकाणी थांबला तर तुम्ही घामच येणार पूर्ण.
हो हो, 100%.
तुम्ही असं म्हणू शकत नाही मी व्यवस्थित झालंय.
हो. <laughs> तर आपण हे पॅन्ट जे आहेत, या पॅन्ट्स पाहिल्यानंतर आपल्याला एक गोष्ट असते की तुमचे पाय, जसं आपण हाताबद्दल बोललो तसं पाय पण खूप महत्वाचे आहेत.
<laughs> हा, बरोबर आहे.
काय होतं की आपण सगळं पूर्ण बॉडी प्रोटेक्ट, कित्येक मी रायडर्स पाहतो की पूर्ण बॉडी प्रोटेक्ट करतात आणि त्यांनी पाय प्रोटेक्ट केलेला नसतो.
सँडल घालून जायचं.
सँडल घालतात किंवा स्पोर्ट्स शूज घालतात.
हा,
स्पोर्ट्स शूज पण सिमिलर कॅटेगरीमध्ये येतात. स्पोर्ट्स शूजचं पण ॲब्रेशन हे झिरो आहे. म्हणजे स्पोर्ट्स शूज हे स्पोर्ट्ससाठी वापरलं, म्हणजे तुम्ही ग्राउंडवरती उडी मारली आणि तुम्ही खाली पडलात की तो तुम्हाला त्यात प्रोटेक्ट करेल, पण तुम्हाला on a motorcycle at a speed of 80-90 तुम्हाला प्रोटेक्ट नाही करू शकणार.
हम्म हम्म हम्म. नाही करू शकत प्रोटेक्ट.
तर त्यासाठी काही गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला रायडिंग बूट्समध्ये पाहायला मिळतात. एक म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते तुम्हाला हे अँकल लेंथ पर्यंत आहे, काही बूट्स तुमच्या शिन पर्यंत येतात, राईट?
हो, हा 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 हा, गमबूट सारखे.
बरोबर.
हम्म.
आता ह्याच्यात हा जो लेदर यूज केला जातो बेसिकली, त्यामुळे ह्याला ॲब्रेशन रेजिस्टन्स मिळालं.
हा,
इथे पुढे ना तुम्हाला एक टो येतो, कप येतो.
कप तो कप
तर तो कपचं काम काय आहे की तो बेसिकली तुमच्या बोटांना प्रोटेक्ट करून ठेवतो फ्रॉम फोर्स.
पूर्ण. जसं म्हणजे आता इंडस्ट्रीमध्ये आपण जे म्हणतोय ना आम्ही की बाबा सेफ्टी शूज टाईप.
कारण एक्झॅक्टली हो. आणि त्याबरोबर तुम्ही पाहाल ना की सेम प्रोटेक्शन तुम्हाला इथे मागेही मिळतं.
हा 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 हा, हे आहे ना,
हील लाई तुम्हाला हार्ड एक, आता आजकाल टीपी वापरतात, पूर्वी काय करायचे इंडस्ट्रियल बूट जे असायचे त्यात स्टील असायचं.
स्टील असायचं,
स्टीलचा काय प्रॉब्लेम होतो की तो एकदा दबला तो परत रिफॉर्म होत नाही, तो तिथे दबला राहतो.
होत नाही. बरोबर.
तर त्यांनी रिस्क अशी आहे की जर का दबलं गेलं आणि बोटांचा जो गॅप आहे तो कमी झाला की त्यांनी इंजुरी व्हायचे चान्सेस.
हा, जादा.
म्हणून आता काय करतात, आता टीपीयू यूज करतात.
हा,
तर ते टीपीयू स्ट्रॉंग यूज करतात, ते रिबाउंड होतं, जसं प्रेस झालं आणि ते वर येईल, पण ते असं प्रेस नाही होणार की तुमच्या बोटापर्यंत जाते, ते एका स्ट्रक्चरपर्यंत प्रेस होईल, नंतर तो रिबाउंड होईल.
रिबाउंड म्हणजे जाऊन परत आहे. बरोबर आहे, बरोबर.
तर हे खूप महत्वाचं आहे, कारण का तुमचे जे बोट आहेत ते बोट तुम्ही जपणं गरजेचं आहे, तुमचं हील जपणं गरजेचं आहे, तुमचं अँकल जपणं गरजेचं आहे.
हा, जपणे. नाही नाही, तुम्ही बोट फक्त म्हणू नका, बॉडीचे सगळे पार्टच महत्वाचे आहेत.
प्रत्येक पार्ट. हो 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 हो.
<laughs> त्यासाठी
आता आपण बुटाचं म्हणत होतो, त्यामुळे मी स्पेसिफिकली त्याच्यावर सांगत होतो की कारण काय होतंय की लोक ह्या गोष्टी इग्नोर करतात. आता तुम्ही बाहेर देशी, भारतात सोडा, तुम्ही बाहेर देशी गेलात, जे मोठ्या कंट्रीज आहेत किंवा डेव्हलप कंट्रीज आहेत, त्यात तुम्ही पाहाल की लोक कार खूप जास्त यूज करतात, 2wheelers खूप कमी आहेत.
कमी आहेत,
याचं एक रिझनच ते की तुम्ही 2wheeler विकत घेतली की तुम्हाला त्याच्याबरोबर अख्खे हे gears घ्यावे लागतात कंपल्सरी, त्याशिवाय तुम्ही गाडी चालवूच शकत नाही, नाही चालू शकत
घ्यावंच लागतंय, कंपल्सरी नाही चालू शकत. म्हणजे आपण आता म्हणतो ना, जरा दुकानात जाऊन आलो बाबा घाल, तसं नाही.
अजिबात नाही. तुम्हाला ते gears घालणं गरजेचंच आहे.
हा,
तर आपल्याकडे ते तसं नाहीये, कारण आपल्याकडे 2wheelerचं प्रमाणच एवढं जास्त आहे, लोक helmet घालत नाहीत, तर हे gears तर सेकंडरी पार्ट झाला.
सेकंडरी पार्ट जरा
तर आपल्याकडे त्यांच्याकडे असं पण आहे की पिलियन रायडर जो आहे त्यांनी अख्ख्या गिअरमध्ये राहिले पाहिजे, कारण तिथं जीव वाचवणं आणि त्यांना प्रोटेक्ट करणं हे सगळ्यात मेजर एक रोल राहतं, प्रायोरिटी राहतं.
प्रायोरिटी
आणि लोकांमध्ये ते कल्चर आहे, तर आपल्याकडे तो कल्चर हळूहळू डेव्हलप होतोय, पण अजूनही आपण तिथपर्यंत पोहोचलो नाहीये.
डेव्हलप होते
तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे काही माहिती देतो ते लोकांपर्यंत पोहोचून आणि त्यांना आपण ते जे अवेअरनेस आहे, ते डेव्हलपमेंट आहे, ते आपण त्यात एक योगदान देतोय.
पोचून त्याने जाणीव अवेअरनेस डेव्हलप. बरोबर आहे. दुसरी गोष्ट, आता आपण helmet पाहिलेलंच आहे, जॅकेट पाहिलं, ग्लोव्ज पाहिलं, पॅन्ट पाहिली आणि शूज पाहिलं. आता याच्यामध्ये जे डेव्हलपमेंट होत आहे त्याच्याबद्दल जरा सांगा ना. म्हणजे जसं आता एअर बॅग वगैरे समथिंग काय आहेत आता कसं?
हो, तर मी जसं मला तुम्हाला सांगत होतो की आता एक नवीन कॉन्सेप्ट आलाय, आणि आता हे असं नाही की आत्ता आलंय, हे आधी यूज व्हायचं मोटो जीपी मध्ये, पण आता ते अफोर्डेबल प्राइसिंगमध्ये ब्रँड्स बनवायला लागले जे रायडर्ससाठी बनवत आहेत.
हा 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 हा
आता जर का मी अफोर्ड करू शकत नाही मोटो जीपी लेवलचं रायडिंग गिअर, तर मी प्रोटेक्ट कसं करू शकतो? तर तुम्हाला एअरबॅग्स येतात, ते एअरबॅग्स तुमच्या व्हायटल पार्ट्सच्या आहेत ना, एक जॅकेट सारखे, वेस्ट सारखं, त्याला एक सिलेंडर दिलेला असतो, तो जसं इम्पॅक्ट सेन्स करतो तो फुगतो.
हा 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 ओके ओके ओके.
तसा फुगला की तुम्हाला तो एक प्रोटेक्शन क्रिएट करतो. म्हणजे तुम्ही एका बॉडीला बलून गुंडाळल्यासारखं झालं, जेणेकरून तुम्हाला तो हो हो
हा, म्हणजे अजून एक प्रोटेक्शन आपण म्हणूया आपल्या बॉडीला. म्हणजे मग तो या जॅकेटच्या आतमध्ये घालायचा काय जॅकेट सोबतच येतो?
हो जॅकेटच्या आतमध्ये घालू शकता तुम्ही त्याला.
हा
आणि ते विथ इनबिल्ट जॅकेट ही काही ब्रँड्स आता ते बनवत आहेत, तर ते तुम्हाला मिळतात.
हा, म्हणजे जॅकेटच घेताना बस एअर बॅग, म्हणजे jacket with air bag.
Yes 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 exactly exactly yes.
जसं आता आपण 4wheeler घेताना किती एअर बॅग आहेत, तसे जॅकेटला किती एअर बॅग आहेत. तर ते व्हायटल पार्ट म्हणजे आपला हा पार्ट झाला छाती वगैरे पण
हा तुमचा स्पाईन, सगळ्यात जास्त इंजुरी जेव्हा होते संकेत, जे तुमच्या स्पाईनला होते. कारण काय होतं की तुमचा बॉडीचा जो अख्खा स्ट्रक्चर आहे तो तुमचा स्पाईन होल्ड करत असतो.
बरोबर आहे.
तर जेव्हा इम्पॅक्ट होते, स्पाईनला इम्पॅक्ट झालेलं असतं, आणि ज्या लोक मदतीला येतात ना त्यांना माहीत नसतं की इम्पॅक्ट झालाय.
हा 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 हा
ते खूप महत्वाची गोष्ट आहे. आता लोकांना असं वाटतं की मी रायडिंग गिअर घातलंय म्हणजे मला काही होणारच नाही, असं त्यातला भाग नाही.
होणारच नाहीये.
तुम्हाला मार लागेल, कारण शेवटी तो इम्पॅक्ट हा एका लेवलपर्यंत सहन करू शकतो, त्यापर्यंत तो सहन नाही करू शकत.
होऊ शकतं, होऊ शकतं.
तर लोक जेव्हा उचलतात लोकांना तेव्हा ते अजून डॅमेज क्रिएट होतं. तेव्हा आपण लक्षात ठेवलं पाहिजे की आपण जेव्हा रायडिंग करतो किंवा मोटरसायकलिंग एक छंद आपला आहे, तर आपण आपल्या ग्रुप बरोबर आपण जेव्हा जातो तर आपण काही गोष्टी आहेत ज्या आपण त्यांच्याबरोबर आधीच ठरवून जायचं की जेणेकरून इम्पॅक्ट झाला किंवा काय झालं की आपण कसं रिॲक्ट करणार आहे.
ठरवून जायचं.
कारण आपण काय बोलतो, आपल्याकडे असं म्हणलं जातं की टर्म इन्शुरन्स बद्दल आता नको बोलायला, आता जिवंत आहे ना, कशाला टर्म इन्शुरन्स बद्दल बोलायचं, सांगता येत नाही.
कशाला सांगता येत नाही, <laughs>
त्यामुळे आपण आज त्याबद्दल बोलणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
तसंच ह्या गोष्टीत पण आहे की आपण इन अ ग्रुप जेव्हा असतो, कारण त्यावेळेस तुम्हाला मदतीला तुमचा ग्रुपच असतो, जे तुमच्या सोबत जे राईड करतायत तेच तुम्हाला वाचू शकतात.
ग्रुप. हा, म्हणजे तुम्ही एखाद्या काही इम्पॅक्ट झाला, ठीक आहे, मी सगळी काळजी घेतलेली आहे, तर आज आपण गिअर बद्दल बोलतोय, पण गिअर एवढे घालून देखील काही झालं तर काय करायचं, म्हणजे कोणत्या पद्धतीने मदत करायची, तो देखील वे वेगळा आहे.
एक्झॅक्टली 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 येस
असं म्हणू शकत नाही की हा उचल रे बाबा चल बघूया काय झालंय, नो, तो पण आहे.
नाही, एक्झॅक्ट
मग आता gears जे आपण आहेत, पूर्ण gears घातल्यानंतर आपल्याला ठीक आहे, पण आपली एक मानसिक पण चांगली होती की बाबा मी व्यवस्थित सेफ आहे, एक ठराविक लेवल पर्यंत इम्पॅक्ट मी सहन करू शकतोय, माझी बॉडी सहन करू शकते आणि मी गाडी चालवू शकतोय.
हो, एक्झॅक्टली
तर मंडळी आपण gears विषयी पाहिलं तर gears मध्ये आता आणि खूप डेव्हलपमेंट होत आहे. जसं आता सांगितल्याप्रमाणे शूज आधी होते कसे आणि आता काय होत आहेत, तर असे होतात आणि ते लाईट वेट पण हवेत.
हो, लाईट वेट हवेत, फॅब्रिक.
मेन म्हणजे आता आपण एवढं सगळं बोललो, एवढं सगळं घातल्यानंतर नको बाबा 2 किलो घातल्या तर मी खाली आत्ताच बसलो,
हो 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 हो. आता इनफॅक्ट तुम्ही जसं आपण helmet बद्दल बोललो होतो, कार्बन फायबर हेल्मेट्स येतात ज्या म्हणजे नॉर्मल हेल्मेट्सपेक्षा 40% तरी त्याची वेट कमी केली आहे त्यांनी, आणि ते त्याच्यापेक्षा कमीत कमी 200-300% जास्त प्रोटेक्टिव्ह आहेत.
वेट कमी आहे. बरोबर आहे,
तर टेक्नॉलॉजी डे अँड डे वाढत चालली आणि चांगलं होत चाललंय, आपलं चांगलं डेव्हलपमेंट दिसत आहेत, तर हे ते आता ह्यात इम्प्लिमेंट ही केलं जात आहे.
केलं जाते, त्यामुळे त्याचा फायदा भरपूर वगैरे होणार आहे आणि होतोय माणसांना.
हो हो
आणि आजकाल बायकिंग पण वाढलेलं आहे, म्हणजे आता भरपूर बाईक्स आता दर शनिवार रविवार पाहायला गेलं तर हायवेवरून भरपूर गाड्या जात आहेत आणि लॉंग डिस्टन्स वाढलेलं आहे.
हो, खूप जास्त. हो, एक्झॅक्टली.
म्हणजे आता आपलं बघायला गेलं तर शॉर्ट डिस्टन्स होता आधी, बाबा ठीक आहे ऑफ रोडला गेलो दिसतील, पण आता लॉंग डिस्टन्स म्हणजे बाबा पुणे मुंबई, पुणे कोल्हापूर, पुणे गोवा विदिन
हो, तुम्ही तर इनफॅक्ट संकेत हा मुद्दा काढला आणि तुम्ही इनफॅक्ट खूप जवळची गोष्ट सांगितली. पण लोक आजकाल त्यांचं असं झालंय की मी मोटरसायकल घेतली आणि आता ह्या ब्रँडचं मोटरसायकल घेतलं की मी लडाखला गेलंच पाहिजे, एक त्यांचा कसा एक तो कन्सेप्टच झालाय आणि मानसिकता झाली.
म्हणजे मानसिकता झाली,
आणि त्यात लोकांना हे चॅलेंज कळत नाही की आपण आता राहतोय लो अल्टिट्यूडला, राईट? आपण ह्या अल्टिट्यूडवर जेव्हा हायर अल्टिट्यूडला जातो तेव्हा ऑक्सिजन लेवल हे ड्रॉप होत जातं, आपल्या बॉडीला ती सवय नसते, त्याला अक्लामटायझेशन म्हणतात.
ड्रॉप होत जातं. हा
तर ते अक्लामटायझेशन होणं खूप गरजेचं आहे. तर तुम्ही जेव्हा एका लेवलला जाताय तर तुम्ही स्टेप बाय स्टेप गेलात की तुम्हाला त्रास होत नाही.
हा त्रास होत नाही,
लोक काय करतायत की गाड्या आता तुम्हाला भरपूर सर्व्हिसेस आहेत, ज्याच्यात तुम्ही गाडी टाकता डायरेक्ट तुम्ही चंदीगडला किंवा कुठे दिल्लीला गाडी घेऊ शकता आणि तिकडून तुम्ही राईड करत जाऊ शकता मनालीवरून.
तर ते तिथे थांबत नाहीत. ते तिथनं फ्लाईटनी जातात किंवा ट्रेननी जातात, दुसऱ्या दिवशी गाडी घेतात आणि लगेच निघतात.
सुरू करतात. पण ते ॲक्लिमेटायझेशन करणं महत्वाचं
तुम्ही त्या त्या ठिकाणी थोडे थोडे दिवस थांबलं पाहिजे. आणि मोटरसायकलिंग हे एका दिवसात येत नाही.
नाही.
म्हणजे जे लॉंग डिस्टन्स टुरिंग जे लोक करतात, आता माझे माझे बरेच मित्रमंडळी आहेत, तर माझे एक खूप जवळचे मित्र आहेत ज्यांनी, ते पहिले व्यक्ती आहेत ज्यांनी अख्खं जग 2wheelerवरती 2007 मध्ये केले. हो, आणि ते अख्खं जग ते 47,000 किलोमीटरच्या जवळपास चालून आले. आणि त्यांनी त्या काळात जेव्हा मोबाईल फोनही नव्हते, मॅप्स नव्हते, ते पेपर मॅप घेऊन गेले.
हो,
आता तेवढं डिस्टन्स चालवणं कंटिन्युअसली 1.5 वर्षाच्या अंतरावर खूप डिफिकल्ट आहे. म्हणजे आता आज आपल्याला वाटतं की ठीक आहे, मी करून घेईन.
खूप
तुम्ही गेल्या पुढच्या 6-7 दिवसात आहे ना, तुम्हाला असं वाटेल की यार बस झालं, जाऊ दे, घरी जाऊ.
कशाला केलं, काय घेतला निर्णय,
हा, कशाला आपण इकडे चाललोय, कारण it's not easy. त्यामुळे तुम्हाला ह्या म्हणजे तुम्हाला जर का आवड असेल, या गोष्टीचा छंद असेल, तर तुम्ही छोटे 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 स्टेप्स घ्या.
स्टेप बाय स्टेप, म्हणजे आपण म्हणतो ना बेबी स्टेप, मला हे करायचं आहे पण त्याआधी मी तयारी काय केली पाहिजे ते आधी ठरवून केलं पाहिजे.
Exactly, yes, exactly, exactly, exactly.
तर मंडळी, आज आपण gears बद्दल पाहिलं आणि परत एकदा आम्ही आवाहन करतो की गाडी चालवताना तुम्ही helmet वापरा, सेफ्टी गिअर वापरा आणि गाडी चालवा, कारण का आपलं आयुष्य महत्वाचं आहे. जसं आता कल्याण बोलले की आपल्याला एकदाच आयुष्य मिळतं आणि ते हेल्थ is wealth. सगळे पार्ट आपले बॉडी पार्ट व्यवस्थित असतील तरच आपण चांगलं सुंदर आयुष्य जगू शकतो.
बरोबर.
तर मंडळी, हा व्हिडिओ आपण इथे थांबवतोय.
येस,
तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.